सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्यासाठी ग्रामसेवकांवर दबाव टाकण्यात येत आहे. याबाबत शासनाकडून कोणत्याच प्रकारचे निर्देश प्राप्त नसल्यानंतर सुद्धा ग्रामसेवकांवर बळजबरी करण्यात येत असल्याने महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना शाखा मूर्तिजापूरच्या वतीने दिनांक नऊ सप्टेंबरपासून असहकार आंदोलन सुरू केले आहे. कामगारांना ग्रामसेवकांकडून प्रमाणपत्र घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय नसल्यानंतर सुद्धा ग्रामसेवकांवर दबाव आणला जात असल्याचा आरोप ग्रामसेवक करत आहे. याबाबत दोन वर्षापासून कामगार मंडळ व शासनाकडे मार्गदर्शन मागवण्यात आले, परंतु मार्गदर्शन प्राप्त झाले नाही. त्यामुळे ग्रामसेवकांवर प्रमाणपत्र देण्याची सक्ती करण्यात येऊ नये अशी मागणी ग्रामसेवकांनी केली आहे. राज्यात कुठेही याबाबत सक्ती करण्यात आली नाही. बहुतांश गटविकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याबाबत ग्रामसेवकांना अधिकार नसल्याचे लेखी पत्राद्वारे कळवले आहे. परंतु अकोला जिल्ह्यात मात्र ग्रामसेवकांवर दबाव टाकण्यात येत असल्याने व सदरच्या प्रमाणपत्राबाबत तालुक्यातील कुरुम ग्रामपंचायत येथे कार्यरत असलेल्या ग्रामसेवकास कार्यालयात बळजबरीने डांबून ठेवण्यात आल्याची घटना घडल्याने ग्रामसेवकांनी गटविकास अधिकारी यांना निवेदन सादर करून सोमवारी दिनांक नऊ सप्टेंबरपासून असहकार आंदोलन सुरू केले आहे. यावेळी संघटनेच्या तालुका शाखेचे पुरुष महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थान करता कॅमेरामन श्याम वाळसकरसह चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
आपण कालपासून असहकार आंदोलन सुरू केले आहे, तर हे नेमकं कशा संदर्भात आहे?
नमस्कार. कालपासून आमच्या ग्राम जिल्हा अकोला जिल्हाभर जिल्ह्यामध्ये ग्रामसेवक संघटनेमार्फत असहकार आंदोलन छेडण्यात आलेले आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की शासनाने बांधकाम कामगार प्रमाणपत्र देण्याबाबत आम्हाला आदेशित केलेले आहे, परंतु त्यानुसार बांधकाम कामगार नोंदणी करताना कोणते कागदपत्र आवश्यक आहेत किंवा कशाच्या आधारे नोंदणी करावी असं प्रामुख्यानं महत्त्वाचा हा मुद्दा महत्त्वाचा आहे. परंतु तशा प्रकारे आम्ही प्रशासनाला मार्गदर्शन सुद्धा मागविलेलं आहे की नोंदणी कशा पद्धतीने करायची किंवा कशा कोणत्या कागदपत्राच्या आधारे करायची, ते अद्यापपर्यंत आम्हाला मार्गदर्शन प्राप्त न झाल्यामुळे दिनांक नऊ सप्टेंबरपासून असहकार आंदोलन जिल्हाभर छेडण्यात येत आहे.